पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील पार्वती नगर म्हणजे तिसगाव येथील सुशिक्षित आणि सुसंस्कृत परिवाराची मोठी वसाहत. तिसगावमध्ये जर कोणी प्लॉट किंवा राहण्यासाठी घराचा विचार करत असेल तर त्यात प्रथम क्रमांकावर येते ते म्हणजे पार्वतीनगर. मात्र याच पार्वतीनगरमध्ये देवपूजेसाठी सार्वजनिक मंदिर नसल्याने महिला आणि पुरुष भक्तांना दूरचा प्रवास करावा लागत होता. त्यामुळे मोठी समस्या निर्माण झाली होती. मात्र याच पार्वतीनगरमधील महिलांनी पुढाकार घेत मंदिर उभारण्याची मागणी अक्षरशः रेटून धरली होती. महिलांनी पुढाकार घेताच पार्वतीनगरमधील पुरुषांनीही त्याला दुजोरा दिला आणि सर्वांच्या एकजुटीने साकारले भव्य दिव्य आणि आकर्षक मूर्तीचे पार्वतेश्वर मंदिर.
आज आमचं खूप दिवसाचं स्वप्न साकार झाल्यासारखं वाटत आहे. आम्हाला याच्यासाठी देव पूजेसाठी खूप लांब लांबवर जावं लागत असे. खूप लांब आमच्या गावामध्ये तिसगावमध्ये मंदिर आहे, पण खूप लांबवर आहे. त्याच्यामुळे आज अगदी खूप खूप असं आनंद झाल्यासारखं वाटत आहे. आमच्या पार्वतीनगरमधल्या सगळ्या महिलांना अतिशय आनंद झालेला आहे.
कोणताही सण असो किंवा इतर काही कार्यक्रम असो, आम्हाला जरी कुठं जायचं म्हटलं तरी शक्यतो श्रावणी सोमवारला तर आम्हाला वृद्धेश्वर या ठिकाणी जावं लागत होतं. मग आम्ही सर्व महिलांनी एक दिवस एकत्र येऊन असं ठरवलं की आपण आपल्या पार्वतीनगरमध्ये एखादं छोटंसं मंदिर करूया. आणि आम्ही हा विषय घेऊन आमचे विक्रम ससाने मामा यांच्याकडे गेलो. मामांनी लगेच आमची मागणी मान्य केली आणि विशेष म्हणजे आमच्या महिलांच्या या मागणीला सर्व पुरुष मंडळींनीसुद्धा होकार दिला. आणि सांगायला खूप आनंद होतो की आम्ही महिला असूनसुद्धा आम्ही फक्त 12 तासामध्ये 1 लाख एवढी रक्कम जमा करून पिंड आणि नंदी घेऊन आलो.
पार्वतेश्वराचे मंदिर उभारणीनंतर पार्वतेश्वराची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मंदिरात मोठे होम हवन, पूजा आणि विधी पार पडला. सर्व विधी पार पडल्यानंतर पार्वतीनगरमधील सर्व रहिवाशांनी एकत्र येत टाळ मृदुंगाच्या गजरात पार्वतेश्वराची संपूर्ण 30 गावातून भव्य दिव्य मिरवणूक काढली.
शिव एका जनार्दनी शिव, बोला बोला जाईन
या ठिकाणी मंदिराची खूप आवश्यकता होती. आमच्या महिलांना काही पूजेसाठी थोडं दूरवर जावं लागत होतं, परंतु आता ही याच ठिकाणी त्यांना संधी निर्माण झालेली आहे. यामध्ये महिलांचा आणि पार्वतीनगरमधील सर्व नागरिकांचा खूप मोठा हातभार आहे आणि त्यामुळे पार्वतीनगरमध्ये एक चांगलं व्यासपीठ आता निर्माण झालेलं आहे. या ठिकाणी आमच्या पार्वतीनगरमध्ये सर्व धर्मातील आणि सर्व समावेशक असे नागरिक एकत्र नांदत आहेत आणि गोडी गुलाबीने आत्तापर्यंत कधीही कोणाचा वादविवाद नाही आणि हे कार्य आता पूर्णपणे पुढे अखंडपणे चालू राहील.
या पार्वतीनगरमधील सर्व स्त्रिया एकत्र येऊन त्यांनी असा प्रस्ताव मांडला की आम्हाला गावामध्ये लांब जावं लागतं आणि शंकराची पूजा करण्यासाठी आम्हाला जाणं लांब जावं लागतं, त्यामुळे इथे जर सोय झाली तर अतिशय चांगलं होईल. आणि अगदी एक 10-15 स्त्रिया विक्रम मामा ससाने यांच्याकडे गेल्या आणि त्यांनी तो प्रस्ताव मान्य केला आणि अगदी 2च दिवसामध्ये ही मूर्ती इथे आणून गणपती बाप्पाबरोबर या मूर्तीची स्थापना केली. आजचा माहोलच इतका आनंदी होता की त्यात आम्हाला पावसाने सुद्धा साथ दिली की दिंडी प्रदक्षिणा इतकी अतिशय सुंदर झाली की त्या दिंडी प्रदक्षिणेमध्ये अगदी सर्व जोड्यांनी म्हणजे पती आणि पत्नींनी इतक्या फुगड्या खेळल्या गेल्या की ते म्हणजे वर्णन करण्याच्याही पलीकडं आहेत.
गेल्या कित्येक वर्षापासून पार्वतीनगरमधील रहिवाशांनी पाहिलेले पार्वतेश्वराच्या मंदिर उभारणीचे स्वप्न पार्वतीनगरमधील रहिवाशांच्या एकजुटीने प्रत्यक्षात साकारले आहे. त्यामुळे पार्वतीनगरच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे.
गणपती आणि महादेव तसं नंदी महाराजचं आस्थापना झालेली आहे आणि हे मंदिर आमचं पार्वतीनगरमध्ये आहे. हे खूप छान पद्धतीने मंदिर मूर्तीची स्थापना झालेली आहे. हे बघून आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आजचं हे आनंद आम्हाला असं वाटतं आहे का आजच दिवाळी आहे म्हणून असं वाटतं आहे.
आज खूप खूप आनंदाचा दिवस आहे. या मंदिराचं काम बऱ्याच दिवसापासून चालू होतं. या पार्वतीनगरच्या सर्व नागरिकांनी यासाठी खूप खूप परिश्रम घेतले, खास करून महिलांनी आणि लोखंडे मावशी आणि त्यांचा मुलगा, त्याचप्रमाणे गाडेकर सर, सावंत भाऊसाहेब आणि प्रत्येकाने या पार्वतीनगरमधील प्रत्येक माणसाचा यात खारीचा वाटा आहे आणि सर्व लोक गोळ्यामेळ्याने एकत्र येतात, त्यामुळं खूप खूप आनंद वाटतो. आज सकाळपासून दिंडी प्रदक्षिणा, त्याच्यानंतर प्रवचन, हरिपाठ अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम आणि संध्याकाळी महाप्रसादाचा कार्यक्रम झालेला आहे. यापुढेही या मंदिराचं पावित्र्य टिकवण्यासाठी दररोज एकानी नित्यपूजा आणि महिन्यातून महाप्रसाद एकदा अशा प्रकारचा आमचा मानस आहे. आम्ही आमच्या पार्वतीनगरबरोबरच आजूबाजूचे उपनगर आणि गावातील लोकांनासुद्धा या ठिकाणी सामावून घेणार आहोत. आणि खास करून या आज महिलांचे मानावे तेवढे आभार कमी आहेत, कारण त्यांच्यामुळेच हे सर्व शक्य झालेलं आहे.
एकदा तरी तिसगाव येथे गेल्यानंतर पार्वती नगरला जाऊन पार्वतेश्वर मंदिराला भेट देऊन नतमस्तक व्हा, म्हणजेच जीवन सार्थकी लागेल. पार्वती नगर तिसगाव येथून प्रतिनिधी कृष्णा लवांडेसह Jindagi news network, Tribhuvanwadi, Pathardi.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ. सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.